देव, ईश्वर हे प्रत्येकाचे श्रद्धास्थान आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट या असीम आणि अनंत शक्तीपाशी येऊन थांबतात. दुःख, आनंद, यश, अपयश, प्रार्थना, इच्छा, आकांक्षा, करुणा, मानवता, क्षमा, दातृत्व सगळ्यांचाच संबंध या शक्तीशी संबंधित असतो. देव हा भक्तवत्सल आणि कनवाळू, मायाळू आहे. जो कोणी त्याच्या चरणाशी मस्तक ठेवील त्या प्रत्येकाची इच्छा देव पूर्ण करतोच करतो. अगदी निरपेक्ष भावनेने आपल्या मनातील भाव आणि श्रद्धा खरी हवी, वर्तन चांगले हवे. भगवान श्री दत्तात्रय यांनी ज्या भूमीत, ज्या ठिकाणी तप आणि कर्म करून एक वास्तू कायमस्वरूपी पावन केली ती म्हणजेच नरसोबाची वाडी. पूर्व काळात विष्णूचा अवतार मानल्या गेलेल्या श्री दत्तांचे स्वरूप उत्तर काळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे अंशरूप सामावून घेत त्रिमुखी रूपात प्रचलित झाले. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात असलेले नरसोबाची वाडी हे एक छोटे शहर. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री दत्ताचा पहिला अवतार श्रीपाद श्री वल्लभ यांनी वास्तव्य केले. तसेच दत्ताचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती यांनी तब्बल बारा वर्षे वास्तव्य केले होते, म्हणून या ठिकाणाला वाडी नरसिंह, वाडी नरसोबा, नरसोबा वाडी आणि शेवटी नरसोबाची वाडी अशी नावे पडली. इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये कारंजा येथे श्री नृसिंह सरस्वती यांचा जन्म झाला. तेराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये संन्यासाची दीक्षा घेऊन ते तीर्थाटनास गेले. त्यानंतर त्यांनी बारा वर्षे तपश्चर्या केली आणि चौदाशे चौतीसमध्ये त्यांनी औदुंबराच्या झाडाखाली मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण नेहमीच इथे वास करू असे आश्वासन भक्तांना देऊन गाणगापूरला प्रस्थान केले. श्री क्षेत्र नृसिंहवाडी हे दत्तक्षेत्र कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. कुंभी, कासारी, तुलसी, सरस्वती आणि भोगावती या पाच पवित्र नद्या म्हणजेच पंचगंगा. या पाच नद्यांचा संगम कृष्णेबरोबर होतो व ही नदी पुढे कर्नाटकात वाहत जाते. श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक सिद्ध देवतांनी येथे वास्तव्य केले आहे. यामध्ये परमपावन श्री नारायण स्वामी महाराज, श्री गोपाल स्वामी महाराज, श्री मौनी स्वामी महाराज आणि श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा समावेश होतो. नदी तीरामुळे परिसरात लाभलेली सुंदरता, समृद्धता, वातावरणात भरलेला भक्तिभाव, कृष्णेचे विस्तीर्ण पात्र यामुळे या रम्य आणि जागृत तीर्थक्षेत्री दत्तभक्त यांची कायमस्वरूपी दिवस रात्र गर्दी असते. नरसोबाची वाडी नदीकिनारी असल्यामुळे महापुराचे पाणी पादुकांना स्पर्श करते, त्यामुळे मूर्ती दरवर्षी हलवली जाते. उत्सवात येथे पहाटे तीन पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत जागर असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठन, धूपदीप आरती, दत्त गजरात होणारा पालखीचा सोहळा आणि देवाला झोपण्याच्या कल्पनेने केलेली आरती म्हणजेच शेजारती असा नित्यक्रम असतो.
येथे बारा महिने भाविकांची गर्दी असते. त्यामुळे भाविकांसाठी भक्तनिवास, धर्मशाळा, भक्तवात्सल्य तसेच प्रसादालय यांची सोय असते. भाविकांची प्रचंड श्रद्धा असलेले हे जागृत तीर्थक्षेत्र आहे. येथे येणारा कोणताही भाविक खाली हाताने जात नाही. लोकांना याचे खूप सुंदर अनुभव आले आहेत. श्री दत्तांच्या नामस्मरणाने सारे आजार विकार नाहीसे होतात, मन शांत होते. चांगल्या मनाने वागणाऱ्या भक्तांवर श्री दत्त महाराजांचा कायम कृपाशीर्वाद नेहमीच असतो. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला श्री datta maharaj संकटमुक्त करतात, त्यांचा असलेला त्रास दूर करतात, रोग्यांना आरोग्य देतात. थोडक्यात काय तर ज्याला जे हवे आहे ते ते datta maharaj मिळवून देतात. आपल्या भक्तांना सुखी ठेवण्यासाठी श्री datta maharaj कायम जागत असतात. श्री दत्त महाराजांची सेवा करणाऱ्या लोकांना अर्चक असे म्हटले जाते. श्री datta maharaj संन्यासी असल्यामुळे पालखी जेव्हा निघते त्यावेळी फक्त पूजा करणाऱ्या भाविकांना म्हणजेच अर्चकांना प्रवेश असतो. तसेच पालखीच्या वेळी अर्चक सोडून बाकी कोणीही पालखीला स्पर्श करायचा नाही असा तिथला नियम आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का या नरसोबाच्या मंदिराला कळस नाही? त्याचे एक खास कारण आहे. विजापूरचा राजा आदिलशहा यांच्या मुलीला दृष्टीदोष होता, ती बघू शकत नव्हती. त्यावेळी श्री दत्त महाराजांच्या कृपेची आणि जागृत असण्याची ख्याती आदिलशहाच्या कानावर गेली. आदिलशहा हे मुस्लिम धर्माचे असून देखील आपल्या मुलीसाठी काहीही करायला तयार होते. आपल्या मुलीसाठी आदिलशहा दर्शनासाठी या तीर्थक्षेत्री आले आणि निस्सीम भक्ती करण्यास सुरुवात केली. आपल्या मुलीची दृष्टी परत येण्यासाठी प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थनेला फळ मिळाले. श्री दत्तात्रेयांनी त्यांच्या मुलीची दृष्टी परत दिली. त्यामुळे आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले आणि त्यामुळे या मंदिराला कळस नाही. कोणताही धर्म, जात, पंथ खऱ्या श्रद्धेच्या आड येत नाही याचे हे उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, दत्त जयंती, श्री गुरु द्वादशी, नृसिंह जयंती, गुरु प्रतिपदा, गुरु पौर्णिमा, श्री नारायण स्वामींचा उत्सव, श्री टेंबे स्वामींचा उत्सव, दक्षिणद्वार सोहळा असे बरेच उत्सव येथे मोठ्या प्रमाणात साजरे होतात. पौर्णिमेपासून ते पंचमीपर्यंत लांबून लांबून लोक दर्शनासाठी येथे गर्दी करतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.